यंदा बाप्पाच्या विसर्जनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मुहूर्त काय आहे आणि या दिवशी करायचे उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी हे लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. अनंत चतुर्दशीचा दिवस गणेश विसर्जन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस असला तरी अनेक कुटुंब दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस किंवा सात दिवसात गणरायाचं विसर्जन करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी येणारा गणेश विसर्जनाचा सर्वात महत्त्वाचा दिवस देखील गणेश चतुर्थीच्या दिवसापासून अकरावा दिवस असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भक्त गणेश मूर्तींचं जलाशयात विसर्जन करत असतात. यंदा बाप्पांच्या विसर्जनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जनाचा मुहूर्त काय आहे? तर शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी अनेकांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालंय. भगवान गणेशाचा जन्मदिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीला असतो, म्हणून या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाते. त्यानंतर पुढील दहा दिवस गणेशोत्सव साजरा होतो. त्यानंतर गणरायाचं विसर्जन होतं. अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन होतं. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला anantchaturdashi साजरी केली जाते. प्रत्येकाच्या घरात गणपती दहा दिवस नसले तरी अनेक जण त्यापूर्वीच त्याचं विसर्जनही करतात. मात्र ज्यांच्याकडे दहा दिवस गणपती असतात त्यांच्यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनाचा शुभमुहूर्त काय असेल? तर वैदिक पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी anantchaturdashi साजरी केली जाणार आहे. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या पूजेचा शुभमुहूर्त सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तुम्हाला या दिवशी गणेश पूजेसाठी तब्बल पाच तास सदोतीस मिनिटांचा शुभमुहूर्त मिळणार आहे. त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या शाश्वत रूपाचीही पूजा केली जाईल. गणपती विसर्जनाचा शुभमुहूर्त सतरा सप्टेंबर रोजी सकाळचा मुहूर्त असेल सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. या दिवशी दुपारचा मुहूर्त असेल दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून ते चार वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत. गणेश विसर्जनासाठी संध्याकाळचा मुहूर्त असेल संध्याकाळी सात वाजून एक्कावन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत.
याच दिवशी रात्रीचा मुहूर्त असेल रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी अठरा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी या चार शुभ मुहूर्तावर श्री गणरायाचं विसर्जन करता येऊ शकतं. आता बऱ्याच ठिकाणी या दिवशी ganpati visarjan हा उत्सव साजरा केला जातो. दहा दिवस आनंदानं सोबत राहिलेल्या गणरायाला मनासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर किंवा शेतजमिनीत विसर्जित केलं जातं. पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करावा अशी प्रार्थना केली जाते. श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजा म्हणून सत्यनारायण पूजन केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सायंकाळी अनंत म्हणजे भगवान श्री हरी विष्णू यांचे सत्यनारायण पूजन घालून पूजा केली जाते. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचं स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणांचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोरी आहे हे भान असणं आणि त्यानुसार आपण कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणं आणि त्या परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान श्रीहरी विष्णूंचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू द्यावे हे सांगणारा हा उत्सव आहे. त्या दिवशी अनंत रूपात अनंत नामानं प्रसिद्ध असलेले भगवान श्रीहरी विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. तुळशीसारखेच पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे आणि तुझ्या चरणात, हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच हे व्रत सांगतं. म्हणून अनंत चतुर्दशीला व्रत केलं जातं. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान श्री हरिविष्णूंचे व्रत मानले गेले. अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशाशिवाय भगवान श्री हरिविष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. या प्रसंगी अनेक लोक अनंत धागा किंवा रक्षासूत्र त्यांच्या उजव्या हाताला चौदा गाठी बांधतात. धार्मिक मान्यतेनुसार व्यक्ती अनंत धाग्यानं सुरक्षित राहतो, त्याला कशाचीही भीती नसते. श्रीहरींच्या कृपेनं याला आयुष्याच्या शेवटी मोक्ष प्राप्त होतो, त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळतं. म्हणून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत आणि पूजा करण्याबरोबरच या दिवशी हा एक आवश्यक उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत सूत्र बांधावं आणि ते बांधल्यानं जीवनातील सर्व संकट दूर होतात अशी मान्यता आहे. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात यश प्राप्त होतं असंही म्हणतात. शिवाय आपल्याला प्रत्येक संकटांपासून संरक्षण मिळतं असंही सांगितलं जातं. आता संरक्षण अनंत काय आहे? तर अनंत चतुर्दशीला बांधला जाणारा हा धागा चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करतो असं म्हणतात. यामध्ये भूर्लोक, भुवरलोक, स्वरलोक, महारलोक, तपोलोक, ब्रह्मालोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पातलोक यांचा समावेश असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत आणि उपासनेशिवाय अनंत धाग्यानं आपल्याला पुण्य प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. या धाग्याला बांधली जाणारी गाठ प्रत्येक जगाचं प्रतिनिधित्व करत असल्यानं रेशीम धाग्यानं बनवलेला हा धागा माणसांचं संरक्षण कवच असतो असंही म्हणतात. तो बांधल्यानंतर व्यक्तीला भीतीपासून मुक्ती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनाचा शुभमुहूर्त काय असेल तर हे आपण जाणून घेतलं. शिवाय या दिवशी करायचा विशेष उपायसुद्धा जाणून घेतला. तुमच्याकडे किती दिवसांचा बाप्पा असतो आणि कोणत्या दिवशी तुमच्याकडे श्री गणेशाला निरोप दिला जातो, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.